रात्रीचं जेवण म्हटलं ना की फारशी आपल्याला भूक नसते, पण तरी पण आपल्याला हलकंसं आणि काहीतरी पटकनी बनवता येईल आणि खाता येईल असं आपल्याला बनवायचं असतं. हिवाळ्याचे दिवस चालू झालेले, बाजारामध्ये भरपूर अशा हिवाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या येत असतात. अशा ताज्या फ्रेश अशा मोजक्या भाज्या वापरून आज आपण रात्रीच्या जेवणासाठी एकदम मोकळा सुटसुटीत असा वेज पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक शेअर मात्र नक्की करायचं आणि कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायचं. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकनी रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं मी इथे 10 मिनटं अगोदर बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ चांगला स्वच्छ धुवून पूर्ण पाणी आपल्याला इथे नितळून घ्यायचं. तांदळामध्ये पाणी अजिबात ठेवू नका, नाहीतर तांदूळ भिजला तर भात आपला पिठाळ होतो. त्यानंतर ना ज्या भाज्या तुमच्या बाजारात येतात त्या सगळ्या तुम्ही इथे फळभाज्या घ्यायच्या. गाजर घेतले, मटार घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, फरसबी घेतलेली आहे. त्यानंतर ना ओले हरभरे मी इथे घेतलेले. अगदी मोजक्या भाज्या तुम्ही इथे घ्यायच्या, जास्त दुसऱ्या भाज्या घालू नका. कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, खडा मसाला घेतलेला आहे, अर्धी वाटी घट्टसर असं दही आपल्याला लागणार आहे, अर्धा लिंबू आपल्याला लागणार आहे, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळी तयारी करून घ्यायची. आणि नेहमीच्या वापरातले जे आपले मसाले ते सगळे मसाले घालून आपण हा भात बनवतोय. कढईमध्ये 2 पळ्या मोठ्या तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये आपल्याला तेल गरम झालं की खडा मसाला आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचा. आता खडा मसाला घालताना यामध्ये मोहरी अजिबात घालायची नाही, जिरीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. थोडासा आपला अर्धा मिनिटभर आपण तेलामध्ये मसाला भाजून घेतला की नंतर ना आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घालून आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. आता आपण कांदा इथे तळून घेत नाही आहे, डायरेक्ट तेलामध्येच आपण फ्राय करून घेतोय. आणि त्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो इथे चिरून घालायचा आहे. आता तुम्हाला जर टोमॅटो इथे चिरून नसेल घालायचा तर मिक्सरला तुम्ही बारीक करून सुद्धा टोमॅटो यामध्ये घालू शकता. तेलामध्ये टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा. जेवढे मसाले आहे तेवढे सगळे मसाले आपल्याला यामध्ये घालायचं, पण त्यामध्ये आपल्याला 3 मसाले आवर्जून घालायचे. एक धना पावडर, गरम मसाला आणि जिरी पूड आपल्याला आवर्जून यामध्ये घालायची. ती अजिबात स्किप करायची नाही. जेव्हा आपण पुलाव बनवतो तेव्हा हे मसाले आवर्जून घातले जातात. आणि दही आपल्याला यामध्ये घालायचं. आता तुम्ही इथे दही पहिलं भाज्यांना लावून ठेवू शकता, मसाला लावू शकता, पण तसं मी इथे केलेलं नाही आहे, कारण तेवढासा जर आपल्याकडे वेळ नसेल तर झटपट तुम्ही या पद्धतीने करू शकता. नंतर ना व्यवस्थित हलवून घेतलं, 10 मिनटंभर आपल्याला झाकण ठेवायचं. 5-10 मिनटं तुम्ही झाकण ठेवू शकता. थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे चांगली अशी एक ग्रेव्ही तयार होते. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या. परत एकदा सांगते, भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही घालू शकता. भाज्याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे जितकं तुम्ही तांदूळ घेणार आहे त्या तांदळाला बसेल आणि व्यवस्थित सपाटेल असे तुम्ही भाज्या इथे वापरू शकता. थोडंसं झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनिट भाज्या चांगल्या वाफवून घ्यायच्या आणि नंतर धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा. आता तांदूळ घातला की आपल्याला भात व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा. आता इथे आपल्याला काही परतायचं वगैरे नाही आहे, कारण आपण भाज्या वगैरे व्यवस्थित परतून घेतलेले आहे. आता पाणी आपल्याला यामध्ये किती घालायचं आहे. आता तुम्ही तांदूळ किती घेताय तर एखाद्या वाटीने तांदूळ मोजून घ्यायचा, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला त्यामध्ये परफेक्ट असा घालता येतो. तर 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. 2 वाट्यांसाठी 4 वाट्या, म्हणजे ज्या वाटीने आपण तांदूळ घेणार आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी 4 वाट्या घ्यायचं, म्हणजे डब्बल पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. अर्धा लिंबू पिळायचा. आता लिंबू का पिळायचा तर लिंबामुळे ना भात मोकळा सुटसुटीत होतो, चिकट अजिबात होत नाही, म्हणून आपल्याला लिंबू यामध्ये अर्धा घालायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा. एक उकळी काढून घ्यायची. भाताला एक उकळी आली की आपल्याला झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं भात वाफेवरती शिजवून घ्यायचा. 10 मिनटापेक्षा जास्त भात तुम्ही इथे शिजवू नका, नाहीतर भात खूप असा मोकळा होईल आणि खूप शिजला जातो. जेव्हा भात आपण हलवून घेतो तेव्हा भाताचा तुकडा पडतो. त्यामुळे काय करायचं आहे, 10 मिनिटांनी आपल्याला भात चेक करायचा. तर बघू शकताय छान मोकळा सुटसुटीत झाला, लांब सडक असा आपला तांदूळ शिजला गेलेला आहे आणि एकदम असा पाताशनी तोंडाला पाणी सुटेल इतका छान असा आपला झटपट वेज पुलाव इथे बनवून तयार झालेला आहे. एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात भात सीताला शीत अजिबात चिटकत नाही, इतकं व्यवस्थित झालेलं आहे. तर अशा पद्धतीने रात्रीच्या जेवणासाठी किंवा घरी कोणी अचानकच पाहुणे आले तर तुम्ही पटकन असा वेज पुलाव बनवू शकता. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा.